नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपल्या इथे ठाण्यामध्ये एक मॅडम आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडून एक औषध मागवलं होतं आणि एक दोन प्रकारचे औषध घेऊन गेले होते. I think हे एक हप्त्यापूर्वी का 2 हप्त्यापूर्वी आले होते, माहीत नाही, आठवत नाही. त्यांना एकदा विचारूया आपण त्यांनी कुठलं औषध घेतलं होतं आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते सांगतील तुम्हाला. तुमचं नाव सांगा मॅडम पूर्ण.
मनीषा मालुंजकर.
मनीषा माळुंजकर. तुम्ही याच्या आधी किती दिवसापूर्वी आला होता आपल्याकडे?
तरी 12-13 दिवस झाले.
12-13 दिवस झाले. कुठलं औषध वापरलं होतं तुम्ही?
नेत्रज्योती ना, रतनज्योतचा वापरलेला.
रतनज्योत, रतन डोळ्यांचं.
तर डोळ्यातून पाणी येत होतं ना, ते 10-11 दिवसामध्ये कमी झालं, म्हणजे 50-60% फरक पडला.
रतन. हां. अच्छा. 50% 50 ते 60% 12-13 दिवसात फरक पडला, बरोबर.
हो. हो.
आणि अजून दुसरं कुठलं घेतलं होतं?
दुसरं हे नेलेलं, कुठलं औषध घेतलेलं दुसरं?
वेट लॉसचं.
ना, हां, वेट लॉसचं घेतलेलं.
ते चालू केलं आहे?
हो, चालू केलं. ते एक वेळेला घेते मी.
त्याचा काय फरक थोडाफार? त्याचा काय फरक अजून?
त्याचा अजून हे नाही केलेलं.
किती दिवस झाले? 12-13 दिवस झाले ना?
नाही, ते नंतर नेलेलं ना, 2 दिवस नंतर, रतनज्योतच्या 2 दिवस नंतर.
नंतर नेलं म्हणजे अजून महिना म्हणजे अजून महिना पण नाही झाला आहे. म्हणजे रतनज्योतनी तुम्हाला काय वाटतं फरक डोळ्याचा काय?
डोळ्याचं पाणी येत होतं ना, तर पाणी बंद झालं म्हणजे येण्याचं.
डोळ्यातून पाणी येतं ते सारखं, ते कधी पण त्रास होता तुमचा डोळ्याचा?
त्रास बऱ्याच दिवसांपासून, पाणी येणं आता 4 महिन्यापासून चालू झालेलं. अगोदर डोळ्यामध्ये घाण येत होती.
अगोदर डोळ्यातलं पाणी वगैरे निघून झालं, घाण निघून गेले, त्यामुळे डोळ्यात चष्म्याचा नंबर कमी होईलच. तर तुम्ही अजून कंटिन्यू पुढे ही औषधं करा, 2-3 महिने तरी करा, म्हणजे डोळ्याचा जो काय त्रास आहे ना पूर्णपणे क्लिअर होईल. ठीक आहे. तर या ताईंनी रिझल्ट सांगितलेला आहे आपल्याला. तुम्ही जर ओळखत असाल तर त्यांच्यावर एक विश्वास ठेवून आपण औषधं मागून घ्या. आणि आपला हा जर यूट्यूब चॅनल लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल तर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.